सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कार्यकर्त्यांना चाहूल झेडपी आणि पंचायत समिती निवडणुकीची. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आटोपताच आता पूर्ण हवेलीसह गावागावांमध्ये पदाधिकारी कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे वेध लागले आहेत. ग्रामीण भागाचे नेतृत्व करणारी कार्यशाळा म्हणून जिल्हा परिषदेकडे पाहिले जाते. त्यामुळे सर्वत्र निवडणुकांच्या गप्पांचे फड रंगू लागले आहेत. या निवडणुका कधी होणार हे अद्याप स्पष्ट नसले तरी कार्यकर्ते मात्र जोरदार तयारीत आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाचे निष्ठेने काम केल्याचा मोबदला म्हणून अनेक कार्यकर्त्यांना आता झेडपी आणि पंचायत समिती सदस्य होण्याचे स्वप्न पडू लागले आहे. राज्यातील एकूणच राजकीय वातावरण पाहता लवकरच घोषणा होण्याची शक्यता असल्याने इच्छुकांनी आतापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. हवेली तालुक्यातील तेवीस गावे पुणे महापालिकेमध्ये समाविष्ट झाल्याचा मोठा फटका तालुक्याला बसला आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही किती गटात होणार याचे गणित महायुती सरकारच्या निर्णयावर अवलंबून आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जुन्या गटांनुसार अंदाज बांधून नवीन गट रचनेनुसार आपले स्थानिक आणि राजकीय फासे फेकताना दिसत आहेत. लोकसंख्येच्या निकषानुसार जिल्हा परिषद सर्कल आणि पंचायत समिती गण वाढवणार की कमी होणार याची चर्चा सुरू आहे.